नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये रोजच्याप्रमाणे तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत शरद पवारांविषयी. शरद पवारांची विश्वासार्हता हा कायम चर्चेचा विषय राहिलेला आहे. आपल्या भोवती संशयाचं धुकं निर्माण करणं शरद पवारांना आवडतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. गेली अनेक वर्ष, गेली चाळीस वर्ष, पन्नास वर्ष शरद पवारांचं जे राजकारण आहे त्याकडे बघितलं तर असं म्हणावं लागतं की शरद पवारांना आपल्याविषयी वावड्या उठलेल्या, अफवा उठलेल्या आवडतात. आता यातल्या वावड्या कुठच्या, अफवा कुठची आणि बातमी कुठची हे मग पत्रकारांना ठरवावं लागतं. आता कालपासून पुन्हा एकदा शरद पवार चर्चेमध्ये आले आहेत. याचं कारण असं की इंडिया आघाडीतल्या विरोधी पक्षातल्या म्हणा सोळा पक्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लोकसभा अध्यक्षांना एक पत्र लिहिलेलं आहे. या पत्रामध्ये त्यांनी संसदेचं विशेष अधिवेशन घेण्याची मागणी केलेली आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या लष्कराला जे यश मिळालं त्याबद्दल लष्कराचं अभिनंदन करण्यासाठी आणि एकूणच दहशतवाद्यांविरुद्धची जी आपली रणनीती आहे याविषयी चर्चा करण्यासाठी हे पत्र लिहिण्यात आलेलं आहे असं विरोधकांनी म्हटलेलं आहे. अर्थात मोदी सरकारला माहिती आहे की विरोधक आपले वाभाडे काढणार आहेत, विरोधक प्रश्न विचारणार आहेत, अमेरिकेच्या दबावामुळे तुम्ही तडजोड केली का, तुम्ही युद्धविराम केला का, हे विरोधक आपल्याला विचारणार आहेत. याशिवाय आपल्या लष्कराचं किती नुकसान झालं हाही प्रश्न विरोधक विचारणार आहेत. त्यामुळे मोदी सरकार त्याला फारसा प्रतिसाद देईल अशी शक्यता नाही आहे. पण या पत्रावर सोळा पक्षांनी सह्या केल्या आहेत. काँग्रेस पक्षाचे मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी आहेतच, पण समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव असतील, C P I C P एमचे लोक असतील, डी एम केचे लोक असतील, असे इंडिया आघाडीतले सोळा पक्ष या पत्रावर सह्या करणाऱ्यांमध्ये सामील झालेले आहेत. तृणमूल काँग्रेसनेही या मागणीला पाठिंबा दिलेला आहे. आम आदमी पक्षाची या पत्रावर सही नाही, पण आम आदमी पक्षाने अशा प्रकारचं पत्र स्वतंत्रपणे पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. इंडिया आघाडीतल्या एकाच पक्षाची सही यावर नाहीये आणि तो पक्ष आहे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार. शरद पवारांची किंवा त्यांच्या पक्षाच्या कोणत्याही प्रतिनिधीची या पत्रावर सही नाही. त्यामुळे कालपासून चर्चेला सुरुवात झाली आहे की शरद पवार करतायत काय, विरोधी पक्षांसोबत तो ते आहेत की नाही, इंडिया आघाडीतून ते बाहेर पडणार आहेत का, ते भाजपसोबत जाणार आहेत का, ते अजित पवारांशी काही वेगळा समझोता करणार आहेत का, की अजित पवारांच्या पक्षामध्ये त्यांचा पक्ष विलीन होणार आहेत वगैरे वगैरे.
यातल्या नंतरच्या ज्या चर्चा आहेत अजित पवार शरद पवार या आधीपासून सुरू झाल्या होत्या, गेल्या महिन्यामध्ये एक दहा पंधरा तारखेपासून सुरू झाल्या होत्या. कालच्या या पत्राच्या भानगडीमुळे, म्हणजे शरद पवारांनी सही न केल्यामुळे इंडिया आघाडीतून शरद पवार बाहेर पडणार आहेत का, हा प्रश्न सातत्याने विचारला जातोय. कुठे जाणार आहेत शरद पवार? शरद पवारांच्या मनात काय आहे नेमकं, हे शोधण्याचा प्रयत्न मी आज आपल्या या कार्यक्रमातून करणार आहे. लक्षात घ्या, शरद पवारांनी या पत्रावर सही नाही केली यात मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण काही दिवसांपूर्वी ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यानंतर शरद पवारांनी असं जाहीरपणे सांगितलं होतं, जेव्हा राहुल गांधींनी मागणी केली होती विशेष अधिवेशनाची, की संरक्षणविषयक प्रश्नावर विशेष अधिवेशन घेण्याची काही गरज नाहीये, अनेक गोष्टी गुप्त असतात, त्याची चर्चा होण्याची गरज नसते, त्यामुळे मला काही वाटत नाही असं अधिवेशन घ्यावं, माझा या अधिवेशनाला विरोध आहे. त्याच भूमिकेतून कदाचित शरद पवारांनी यावर सही केलेली नसेल. मात्र जेव्हा आपण इंडिया आघाडीतला एक घटक पक्ष असतो आणि लोकशाही मानत असतो, तेव्हा इंडिया आघाडीतले बहुसंख्य पक्ष जर विशेष अधिवेशनाची मागणी करत असतील तर मला असं वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांचं एक कर्तव्य होतं की जर त्यांना इंडिया आघाडीबरोबर राहायचं असेल तर त्यांनी सुद्धा या पत्रावर सही करायला पाहिजे होती. लोकशाहीमध्ये मतभेद होतात, पण बहुमताने निर्णय होतो आणि बहुमत यावेळेला इंडिया आघाडीमध्ये अधिवेशनाची मागणी करणाऱ्यांच्या बाजूने होतं. त्यामुळे शरद पवारांनी या लोकशाही निर्णयाच्या बरोबर असायला हवं होतं, पण ते तिथे नाही आहेत. त्यांनी आपला वेगळेपणा सिद्ध केलेला आहे, त्यांनी या पत्रावर सही केलेली नाही आहे. विरोधकांबरोबर त्यांनी जो संवाद होता तो काही तोडलेला नाही आहे, पण आपण तुमच्याबरोबर नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला सुप्रिया सुळे या जगभर जाऊन जी सर्वपक्षीय शिष्टमंडळं भारताची बाजू सांगतायत त्यातल्या एका शिष्टमंडळाचं नेतृत्व सुप्रिया सुळे करतायत. त्यामुळे नेमकं शरद पवारांना करायचं आहे काय हा मुद्दा आहेच, आणि तो मुद्दा केवळ आजचा नाही तर महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीनंतर सातत्याने तो मुद्दा पुढे आलेला आहे. एक तर लक्षात घ्या, शरद पवार यांनी आपल्या आयुष्याचा बहुसंख्य काळ हा सत्ताधारी पक्षामध्ये काढलेला आहे. एकोणीसशे सहासष्ट पासून ते राजकारणात आहेत. यापैकी एकोणीसशे ऐंशी पासून शहाऐंशी पर्यंत ही सहा वर्ष सोडली तर शरद पवार हे सातत्याने सत्ताधारी पक्षामध्ये राहिलेले आहे. मग त्यांचा सत्ताधारी पक्ष राज्यात असो किंवा केंद्रात असो, त्यामुळे सत्तेत असणं हा त्यांचा स्वाभाविक गुण आहे असं म्हणायला पाहिजे. त्यांना सत्ता आवडते, सत्ता राबवायला आवडते, सत्तेत बसून निर्णय घ्यायला आवडतात. साहजिकच अनेक वर्ष आपण सत्तेपासून दूर आहोत हे शरद पवारांच्या मनाला काही पटत नसणार. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला एक आशा निर्माण झाली होती की आता पुन्हा एकदा इंडिया आघाडीला चांगले दिवस येतील, पण विधानसभा निवडणुकीमध्ये ती आशा उद्ध्वस्त झाली आणि महायुतीला म्हणजे भाजप, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या युतीला मोठं यश मिळालं. त्यामुळे शरद पवारांच्या मनामध्ये जे आडाखे होते ते आडाखेही उद्ध्वस्त झाले. तेव्हापासून तुम्ही शरद पवारांचं वागणं जर बघितलं तर या आता यापुढे या पाच वर्षे आपली सत्ता येणार नाहीये महाराष्ट्रामध्ये आणि इतरत्र सुद्धा म्हणजे वर सुद्धा केंद्रामध्ये. त्यामुळे आपली भूमिका काय असणार हे ठरवण्याच्या प्रयत्नात शरद पवार आहेत. अजित पवार भारतीय जनता पक्षाबरोबर गेले, सत्तेमध्ये सामील झाले, सत्तेमध्ये त्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळालं, त्यांच्या लोकांना महत्त्वाची खाती मिळाली. त्यामुळे अजित पवारांनी आपल्याला करायचं आहे ते केलं. अजित पवार आणि त्यांचे सहकारी म्हणजे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे शरद पवारांना सांगत होते की तुम्ही या आमच्याबरोबर, त्यामुळे सगळा पक्ष जाईल. पण शरद पवारांनी नकार दिला. याचं कारण लक्षात घ्या, शरद पवारांना जसं प्रॅक्टिकल पॉलिटिक्स करायचं असतं, प्रॅग्मॅटिक पॉलिटिक्स करायचं असतं, तसंच त्यांना आपल्या प्रतिमेचीही काळजी असते. शरद पवार आजपर्यंत एकदाही भारतीय जनता पक्षासोबत गेलेले नाहीत. अठ्ठ्याहत्तरचा अपवाद, तेव्हा जनसंघ होता, भाजप नव्हता. जनसंघाबरोबर त्यांनी पुलोद सरकार स्थापन केलं होतं, जनसंघ त्याचा एक घटक होता. पण त्यानंतर शरद पवारांनी अधिकृतपणे एकदाही भाजपशी युती केलेली नाही. अटल बिहारी वाजपेयी यांच्याशी त्यांचे चांगले संबंध होते. आपत्ती व्यवस्थापन समिती ते अटल बिहारींची स्थापन केली, त्याचे अध्यक्ष शरद पवार होते भुजच्या भूकंपानंतर. आणि शरद पवारांना केंद्रीय मंत्र्याचा दर्जा होता, हे लक्षात घ्या, कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा होता. पण शरद पवार हे काही भाजपचे अधिकृत भागीदार नव्हते किंवा मित्रपक्ष नव्हते, एन डी एमध्ये नव्हते. त्यामुळे अजित पवारांनी बोलवून सुद्धा शरद पवार गेले नाही, कारण ज्या क्षणाला शरद पवार भाजपबरोबर जातील त्या क्षणाला त्यांच्याबरोबर असलेले डावे, समाजवादी, इतर जे सर्व लोक आहेत, फुले शाहू आंबेडकरवादी, हे नाराज होतील आणि त्यांची सोबत सोडून जातील, यांची त्यांना खात्री आहे. या लोकांची संख्या मोठी नसली तरी शरद पवारांच्या प्रतिमेच्या दृष्टीने ती महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. म्हणून शरद पवार आपली पुरोगामी प्रतिमा जपतायत, शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचं सातत्याने नाव घेतायत आणि उघडपणे भाजपबरोबर जाण्याचं टाळतायत. अजित पवारांनी ते नाही म्हणाले आणि आता सुद्धा ते अधिकृतपणे नाही आहेत. पण पडद्यामागे काय चाललंय?
पडद्यामागे सातत्याने शरद पवारांनी नरेंद्र मोदींना मदत करायचा प्रयत्न केलेला आहे. शरद पवार जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हाही त्यांनी नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांना मदत केली होती. अख्खं यू पी ए सरकार मोदींच्या विरोधात होतं, पण शरद पवारांनी त्यांच्याशी जमवून घेतलं होतं. आता सुद्धा मोदींचे आणि शरद पवारांचे अतिशय चांगले संबंध आहेत. मी अनेक वेळा हे सांगितले, आज पुन्हा सांगतो, अदानी आणि नरेंद्र मोदींची ओळख शरद पवारांनी करून दिलेली आहे. अदानी मुळातले शरद पवारांचे मित्र, शरद पवारांनी नरेंद्र मोदींची त्यांची ओळख करून दिली आणि मोदींच्या राज्यामध्ये अदानींचा कसा विकास झाला हे आपण बघतो आहोत. पण मुळामध्ये ते शरद पवारांचे मित्र हे लक्षात घ्या. तेव्हा अदानी, शरद पवार, मोदी हे एक वेगळं कनेक्शन आहे. अदानी अनेक वेळा शरद पवारांची भेट घेतात आणि शरद पवारही ते नाकारत नाहीत. शरद पवारांच्या अनेक संस्थांना अदानींनी आर्थिक मदत केलेली आहे, सी एस आर मधून मदत केलेली आहे. शरद पवार अदानीशी आपली मैत्री आहे हे नाकारत नाहीत, उद्योगपतींशी आपली मैत्री आहे हे कधी नाकारत नाही. आणि आता विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर शरद पवारांनी सातत्याने नरेंद्र मोदींशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला आहे. ते अमित शहांशी जुळवून घेणार नाही, ते फडणवीस यांच्याशी जुळवून घेणार नाही, पण नरेंद्र मोदी यांच्याशी आपले संबंध चांगले राहावेत या, या, याविषयी ते सतत आग्रही असतात, प्रयत्नशील असतात. मध्यंतरी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये झालं तेव्हा त्याला नरेंद्र मोदींनी उद्घाटक म्हणून यावं म्हणून शरद पवारांनी विशेष प्रयत्न केले. दोघं व्यासपीठावर बाजूबाजूला बसले होते. शरद पवारांना नरेंद्र मोदी कशी मदत करतात, अगदी पाण्याचा ग्लास सुद्धा देतात, ही बातमी त्यावेळेला वृत्तपत्रातून छापून आली होती. नरेंद्र मोदींच्या मनाप्रमाणेच ती बातमी छापून आली असणार, कारण शरद पवारांच्या ज्येष्ठत्वाला आपण मान, मा-, मान देतोय आणि एक दिवस शरद पवारांना सुद्धा आपल्या बाजूला घ्यायचंय, ही सतत नरेंद्र मोदींची दृष्टी असते. त्यामुळे नरेंद्र मोदी आणि शरद पवार निवडणुकीच्या, निवडणुकीच्या काळामध्ये, अ, त्यांचा संघर्ष असला तरी एरवी नाही, हे लक्षात घ्या. नरेंद्र मोदी, अदानी, शरद पवार हे त्रिकूट आहे, हे नाकारून चालणार नाही. आता तर ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने शरद पवारांनी आणि सर्वांनी, सर्वच विरोधी पक्षांनी सरकारला सहकार्य करण्याचं धोरण घेतलं. काँग्रेस पक्ष सातत्याने सहक-, सरकारला प्रश्न विचारत होता. जरी आम्ही सहकार्य केलं तरी आम्ही प्रश्न विचारणारी काँग्रेसची भूमिका होती. कधी कधी अडचणीचे प्रश्नही राहुल गांधींनी विचारले. हे प्रश्न विचारायची आता वेळ आहे का, असा, असा, असा मुद्दा मीडिया उपस्थित करत असताना राहुल गांधी म्हणत होते की नरेंद्र मोदींनी ट्रम्प पुढे सरेंडर केलेलं आहे, शरणागती पत्करलेली आहे. भारतीय लष्कराचं नुकसान झालेलं ते काय ते आम्हाला सांगा. शरद पवारांनी याविषयी एक शब्दही उच्चारला नाही. बघा, शरद पवार खरं तर संरक्षण मंत्री होते, त्यांच्याच काळात महिलांचा समावेश झाला लष्करामध्ये, याचं श्रेय त्यांना द्यायला पाहिजे. पण माजी संरक्षण मंत्री ऑपरेशन सिंदूरविषयी काहीही बोलत नाही, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. हा विचारपूर्वक निर्णय होता शरद पवारांचा, कारण त्यांना नरेंद्र मोदींच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये कोणताही अडथळा निर्माण करायचा नव्हता. ही त्यांची पूर्वीपासून पॉलिसी असेल. कदाचित इंदिरा गांधीच्या काळात सुद्धा अटल बिहारी वाजपेयींनी हीच पॉलिसी अवलंबली असेल. तेव्हा सुद्धा वाजपेयींनी इंदिरा गांधींची स्तुती केली होती. जेव्हा कारगिल झालं तेव्हा सुद्धा विरोधी पक्षांनी काँग्रेस सकट वाजपेयींना सहकार्य केलं होतं. त्याच मार्गाने आपण पुढे जायला पाहिजे असं शरद पवारांना वाटत असेल. पण राहुल गांधी, मल्लिका मल्लिकार्जुन खरगे आणि शरद पवार यांच्यातले मतभेद यावेळेला अधिक पुढे आले हे लक्षात घ्या. ते अधिक अंडरलाईन झाले. कशा प्रकारे सरकारशी डील करावं. जेव्हा नरेंद्र मोदींनी ठरवलं की सर्वपक्षीय शिष्टमंडळ जगभर जातील, तेव्हा शरद पवारांनी अर्थातच सहकार्य करण्याचं ठरवलं आणि सुप्रिया सुळेंचं नाव दिलं. तेव्हाही वाद झाला, खरोखरच जायला पाहिजे का सुप्रिया सुळेंनी वगैरे. पण त्यामध्ये मला स्वतःला काही गैर वाटत नाही. जर सर्वपक्षीय शिष्टमंडळ जगभर जाणार असतील आणि त्याचा काही उपयोग होणार असेल तर हे सहकार्य सर्व पक्ष हे भारत सरकारला करतायत हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. पण काँग्रेस पक्षाने त्यातही वाद निर्माण केला. शशी थरूर यांना पाठवण्याची इच्छा होती पंतप्रधानांची, कारण ते या सरकारचे अनधिकृत राजदूत आहेत असंच मानलं जात होतं. त्यांचा या क्षेत्रातला अनुभवही दांडगा आहे, परराष्ट्र नीतीतला, यू एनसाठी त्यांनी कामही केलेलं आहे, त्यामुळे तोही अनुभव त्यांचा आहे. पण काँग्रेस पक्षाने शशी थरूर यांचं नावच वगळलं, इतरांचीच नावं दिली जी सरकारने मान्य केली नाही. हा वाद निर्माण करण्याची काँग्रेस पक्षाला काहीही गरज नव्हती. अगदी असदुद्दीन ओवेसी सुद्धा या सरकारी शिष्टमंडळात होते हे लक्षात घ्या. एक मुस्लिम चेहरा पाहिजे, तो ओवेसींचा चेहरा होता आणि ओवेसी जगभर जाऊन भारत सरकारचं समर्थन करत होते, मोदी सरकारचं समर्थन करत होते असं मी म्हणणार नाही. या क्षणाला विरोधी पक्षांनी सरकारशी सहकार्य केलं तर मी काय त्याला आक्षेप घेणार नाही. पण या निमित्ताने इंडिया आघाडी फुटते आहे का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. शरद पवार या पत्रावर सही करत नसतील तर ते आता इंडिया आघाडीचे घटक असणार आहेत की नसणार आहेत, की सिलेक्टिव्ह घटक असणार आहेत? जेव्हा मला पटेल तेव्हा मी तुमच्याबरोबर असेन, जेव्हा नाही पटणार तेव्हा तुमच्याबरोबर नसेल, असं शरद पवारांनी इंडिया आघाडीला सांगितलंय का? मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांच्याशी त्यांचं काही बोलणं झालंय का? राहुल गांधींशी फारसं त्यांचं बोलणं होत असावं असं मला वाटत नाही. जे काय बोलणं होत असेल ते सोनिया गांधी आणि खरगेंशी होत असेल, पण त्यांनी सांगितलंय का इंडिया आघाडीत आपण असणार नाही? मला असं वाटतं शरद पवारांनी असा कोणताही निर्णय घेतलेला नाहीये, कारण शरद पवारांपुढे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो आपल्या पक्षाच्या भवितव्याचा, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचं भवितव्य काय? अजित पवार सत्तेत जाऊन बसलेले आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आता आर्थिक ताकद आहे, सत्ता आहे त्यांच्याकडे, ती सत्ता ते प्रभावीपणे रागवत राबवत आहेत. अर्थ खातं असल्यामुळे आर्थिक नाड्या त्यांच्या हातात आहेत. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षाचे खासदार आणि आमदार जे आहेत ते शरद पवारांवर दबाव टाकतायत की आता आपल्याला काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. खासदार आमदारांनी खर्च केलेला असतो निवडणुकीत, तो खर्चही त्यांना रिकव्हर करायचा असतो. त्यामुळे आपण सत्ताधारी पक्षाबरोबर असलो तर बरं असं त्यांना वाटत असतं. तीच भावना शरद पवारांच्या खासदार आमदारांची आहे. हे सगळे सत्तेतून निर्माण झालेले राजकारणी, ते लक्षात घ्या, हे काही विरोधी पक्षातले राजकारणी नाही. त्यामुळे विरोधक म्हणून कसं वागायचं याचा अनुभव शरद पवार पवारांप्रमाणेच त्यांना नाही. त्यांना सत्तेबरोबर राहायचं आहे. आपण जर अजित पवारांबरोबर गेलो तर आपला फायदा होईल, आर्थिक ताकदही मिळेल, असं यापैकी बहुसंख्य खासदारांना आणि आमदारांना वाटते. शरद पवारांच्याच पक्षात एक गट असा आहे ज्याला हे अजिबात मान्य नाही. आपण अजित पवारांबरोबर जाता कामा नये, आपण एक वेळ भाजपबरोबर गेलो तरी चालेल, पण अजित पवारांबरोबर जाता कामा नये असा हा गट मानतो. तिसरा एक गट असा आहे की ज्याला अजित पवारांबरोबर जाणंही मान्य नाही आणि भारतीय जनता पक्षाबरोबरही जाणं मान्य नाही. आता शरद पवार कोणता निर्णय घेणार? ते अजित पवारांबरोबर जाणार की भाजपबरोबर जाणार? दिल्लीमध्ये अशी चर्चा आहे की शरद पवार यापैकी कोणताही निर्णय घेण्याच्या मार्गातला जो अडथळा आहे तो अडथळा म्हणजे सुप्रिया सुळे आहेत. सुप्रिया सुळेंना अजितदादांबरोबर जाणं आणि भाजपबरोबर जाणं अजिबात मान्य नाही. कुमी कपूर नावाच्या अनुभवी पत्रकार आहे ज्यांनी आणीबाणीवर एक चांगलं पुस्तक लिहिलेलं आहे. त्या इंडियन एक्सप्रेसला दर रविवारी एक लिहितात लेख, त्यामध्ये यावेळेला त्यांनी दिल्लीतलं हे गॉसिप दिलेलं आहे की सुप्रिया सुळे हा अडथळा आहे. याआधी सुद्धा जेव्हा जेव्हा शरद पवार यांच्या अविभक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि भाजपच्या चर्चा झाल्या, कधी कधी अदानीसुद्धा मध्यस्थ होते, तेव्हा तू तेव्हा तेव्हा सुप्रिया सुळेंनी याला विरोध केलेला आहे. आणि सुप्रिया सुळेंचा आपल्या वडिलांवर एवढा प्रभाव आहे की त्यांनी शरद पवारांना सुद्धा रोखलाय असा काही निर्णय घेण्यापासून. त्यामुळे यावेळेलाही अशा प्रकारे अजित पवार गटामध्ये किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, कारण तीच अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, आपल्या पक्षाचं विलिनीकरण करायचं की भाजपबरोबर जायचं, याला या दोन्ही पर्यायांना सुप्रिया सुळेंचा विरोध आहे. म्हणून प्रश्न असा आहे की शरद पवार काय करणार? कारण शरद पवारांना चिंता कसली आहे? शरद पवारांना आता अजित पवारांची चिंता नाही आहे. अजित पवारांनी त्यांची साथ सोडून आपण आपल्या पद्धतीने राजकारण यशस्वी करू शकतो हे सिद्ध केलेलं आहे. शरद पवारांना चिंता आहे ती सुप्रिया सुळेंची. जर आज शरद पवार अजित पवारांबरोबर गेले नाहीत किंवा भाजपबरोबर गेले नाहीत तर उद्या स्वतंत्रपणे शरद पवार नसताना सुप्रिया सुळे हा पक्ष चालवू शकतील का? सुप्रिया सुळेंचं एकूण राजकारण पाहता त्यांची इंटेन्शन्स कितीही चांगली असली तरी अजित पवारांच्या स्पर्धेमध्ये किंवा भाजपच्या स्पर्धेमध्ये राजकारण करण्याची त्यांची क्षमता आहे की नाही याविषयी जाणकारांना शंका आहे. त्यामुळे आज नाही तर उद्या समजा शरद पवारांनी हा निर्णय घेतला नाही, त्यांनी आता सोपवलेलं आहे सुप्रिया सुळेंवर, जाहीरपणे त्यांनी सांगितलेलं आहे की सुप्रिया सुळेंनी निर्णय घ्यायचा आहे लोकसभेमध्ये कुणाबरोबर जायचं, एन डी ए बरोबर जायचं की इंडिया आघाडीबरोबर राहायचं. मला असं वाटतं शरद पवारांनी ही पळवाट काढलेली आहे, कारण शरद पवार स्वतःच्या प्रतिमेला तडा जाऊ देऊ इच्छित नाहीत हे लक्षात घ्या. सुप्रिया सुळेंवर तुम्ही पक्षाचे सर्वेसर्वा, तुम्ही निर्णय घ्या कुठे जायचंय. दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या पक्षातून सुद्धा शरद पवारांच्या पक्षातल्या लोकांना निमूटपणे घ्यायला विरोध आहे. प्रफुल्ल पटेलांचा विरोध आहे, सुनील तटकरेंचा विरोध आहे, अमोल मिटकरी तर जाहीरपणे बोलले आहेत आणि अमोल पट मिटकरी जे बोलतात ते अजित पवारांच्या इच्छेनेच बोलतात. या लोकांनी, शरद पवार आणि त्यांच्या लोकांनी अजित पवारांवर कडवट टीका केलेली आहे, वाभाडे काढलेले आहेत, त्याबद्दल त्यांनी माफी मागायला हवी असं अमोल मिटकरी म्हणालेले आहे. तेव्हा ही जी कटुता आहे ती संपल्याशिवाय या दोन्ही गटांच्या विलिनीकरणाची चर्चा होऊ शकत नाही. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचाही या विलिनीकरणाला विरोध आहे असं सांगितलं जात आहे. मग होणार काय? शरद पवारांपुढे हा तिढा आहे. जर अजित पवारांबरोबर जायचं असेल तर आपण एन डी एमध्ये जाऊ शकतो का? आपण भाजपला पाठिंबा देऊ शकतो का? मग त्या परिस्थितीत आपल्याला सत्तेतला वाटा कसा मिळणार हा प्रश्न आहे. पुन्हा भाजपबरोबर गेल्यावर आपल्या पुरोगामी प्रतिमेचं काय होणार हाही प्रश्न आहे.
शरद पवार एका तिढ्यात सापडलेले आहेत. आता दहा जूनला शरद पवारांच्या पक्षाचा वर्धापन दिन आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली हा पक्ष स्थापन झालेला आहे. तुम्ही लक्षात घ्या, सव्वीस सत्तावीस वर्ष झालेली आहेत या पक्षाला. अशा वेळेला या पक्षामध्ये फूट पडलेली आहे. शरद पवारांच्या पुढे एक प्रश्नचिन्ह उभं आहे की करायचं काय. दहा जूनला काही निर्णय होईल असं मला वाटत नाही. शरद पवारांची रणनीती पाहिली, त्यांचं राजकारण पाहिलं तर ते खास काँग्रेसी चारित्र्याचं राजकारण आहे. त्यामुळे एखादा प्रश्न जर सुटत नसेल तर पेंडिंग ठेवा, भिजत गोंगडं ठेवा, काही काळाने त्यावर काळच उपाय काढेल अशी एक नीती काँग्रेसवाल्यांची असते, जी इंदिरा गांधींनी वापरली होती तीच शरद पवार वापरतील असं मला वाटतं. काही काळ जाऊ देतील, सुप्रिया सुळे काय म्हणतात ते बघतील. सध्या तरी त्यांचा विरोध दिसतोय, पण उद्या नरेंद्र मोदींनी सुप्रिया सुळेंना मंत्रिपद ऑफर केलं तर सुप्रिया सुळे काय म्हणणार आहेत? आता सुप्रिया सुळे विदेश दौऱ्यावरून परत आलेले आहेत, त्या एका शिष्टमंडळाचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. सत्तेत जाण्याचे एक फायदे असतात आणि सत्तेत जाण्यामुळे आपण अधिक चांगलं काम करू शकतो असं काही लोकांना वाटू शकतं, जे सुप्रिया सुळेंनाही वाटू शकतं, जे शरद पवारांना वाटतं, जे शशी थरूरनाही वाटतं. सत्ता हातात असली तर आपल्या हातामध्ये एक साधन असतं लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करण्याचं, हे वाटू शकतं, ही भावना आहे. सुप्रिया सुळेंना तसं वाटतंय का आता सरकारशी सहकार्य केल्यानंतर? यावर निर्णय ठरणार आहेत. शरद पवार सध्या काही बोलतील असं मला वाटत नाही, त्यांनी सुप्रिया सुळेंवर हा निर्णय सोपवलेला आहे. पण दुसऱ्या बाजूला अजित पवारांचा गट आणि शरद पवारांचा गट यातले जे दु-, दुसऱ्या फळीचे नेते आहेत यांची चर्चा सुरू झालेली आहे. शरद पवारांना फार वेळ करून चालणार नाही, नाहीतर मग आमदार खासदार फुटतील आणि जातील अजित पवारांच्या गटामध्ये. पक्षांतर विरोधी कायदा कसा धाब्यावर बसवता येतो हे त्यांनी आता शिकलेलं आहे, शिंदेकडून शिकलेलं आहे, अजित पवारांकडून शिकलेलं आहे, त्यामुळे ते होईल. आमदार फुटतील, खासदार फुटतील. फार काळ शरद पवारांना हे प्रकरण पेंडिंग ठेवता येणार नाही. लवकरात लवकर मोदींशी चर्चा करून ते यावर काहीतरी मार्ग काढतील असा माझा कयास आहे. नरेंद्र मोदी आणि त्यांचा संवाद सुप्रसिद्ध आहे, त्यांना काय फार कष्ट पडत नाहीत मोदींशी संवाद करायला आणि जाहीरपणे स्पष्टीकरण द्यायलाही त्यांना का फारसं काही वाटतं असं दिसत नाही. पुन्हा एकदा हे त्रिकूट जे आहे, अदानी, मोदी आणि शरद पवार, हे कामाला लागेल आणि यातून काही मार्ग काढेल असं मला वाटतं.
शरद पवार अजित पवारांबरोबर जातात की भाजपबरोबर जातात एवढा तसा प्रश्न आहे. ते एन डी एचा भाग बनतात की अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भाग पड-, बनतात हा प्रश्न आहे. की शरद पवार आपल्या इतर सहकाऱ्यांना सांगतात की तुमचा काय तो निर्णय घ्या, तुम्हाला जिथे जायचंय तिथे जा, अजित पवारांबरोबर जा किंवा एन डी ए बरोबर जा, मी आता राजकारणातून निवृत्त होत आहे. त्यांनी आधीच सांगितलंय राज्यसभा निवडणूक पुढची लढवणार नाही आहेत ते, लोकसभा निवडणूक न लढवण्याचा त्यांनी निर्णय आधीच जाहीर केलेला आहे. त्यामुळे मी बाजूला राहतो, तुम्ही काय करायचं ते करा, असंही ते सुप्रिया सुळेंना सांगू शकतात आणि यातून त्यांच्या पुरोगामी प्रतिमेचा बचाव होऊ शकतो हे लक्षात घ्या. या सगळ्यात शक्यता आहे. शरद पवार नेमके कुठे चाललेत याचा अंदाज घेणं अवघड आहे. शरद पवार सगळ्यांना गोंधळात पाडतात आणि ऐनवेळी आपली खेळी खेळतात, हे त्यांचं राजकारण आहे. तशीच खेळी ते ते आत्ताही खेळतील अशी शक्यता आहे. तेव्हा दहा जूनला काही घडेल अशा भ्रमात राहू नका. शरद पवार आपला वेळ घेतील आणि वेळ घेऊन काहीतरी त्यांना निर्णय घ्यावाच लागेल, कारण काँग्रेस पक्षाबरोबर त्यांचा काही बरा संवाद नाहीये सध्याच्या काळात, अजिबात बरा संवाद नाही. राहुल गांधींचे, अ, राहुल गांधींची अनेक भाषणं, त्यांच्या अनेक भूमिका शरद पवारांना आवडलेल्या नाही आहेत आणि हे काँग्रेस पक्षातल्या ज्येष्ठ व्यक्तींच्या त्यांनी कानावर घातलेलं आहे. त्यामुळे काँग्रेस आणि शरद पवारांमध्ये बरा डायलॉग नाहीये. सुप्रिया सुळेंनी एक तर मोदींबरोबर जावं किंवा अजित पवारांबरोबर जावं असं त्यांना वाटलं तर त्यामध्ये काही गैर आहे असं म्हणता येणार नाही. सुप्रिया सुळेंच्या भवितव्याच्या दृष्टीने हे लक्षात घ्या. निर्णय घ्यावा लागेल. ताबडतोबीने शरद पवार तो घेणार नाही, तो घेताना आणखी एक गुगली टाकतील. तो गुगली काय आहे हे बघायचं, त्याचं निरीक्षण करायचं, एवढंच आपल्या हातात आहे, कारण ते शरद पवार आहेत हे लक्षात घ्या. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.